दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील रेवस ते अलिबाग मार्गावर भला मोठा वृक्ष कोसळला. यामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या दुर्घटनेत दुचाकीवरून जाणारे दोघे किरकोळ जखमी झाले. रस्त्याच्या कडेला असलेले झाड मुळापासून उन्मळून रस्त्यावर पडले. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. तरीही दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर या मार्गावरील वाहतूक कणकेश्वर मार्गे वळवण्यात आली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली. झाडे तोडणारे कामगार आणि जेसीबीच्या सहाय्याने तासाभराच्या प्रयत्नानंतर झाड बाजूला केले आणि वाहतूक पूर्ववत सुरू झाली. यात थळ ग्रामपंचायतीने महत्त्वपूर्ण सहकार्य केले. अलिबाग-रेवस मार्गावर असे अनेक जुनाट वृक्ष कोसळण्याच्या स्थितीत आहेत. यामुळे मोठा अपघात होण्याची भीती आहे. हे वृक्ष हटवण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे, परंतु त्याकडे प्रशासन लक्ष देत नाही. पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असलेला हा रस्ता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाकडे वर्ग करण्यात आला आहे. या विभागाचे कार्यालय मुंबईत असल्याने या समस्येकडे कोण लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.